नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे रताळ्याचा शिरा. तर तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मी येथे रताळे घेतलेले आहे. आता हे रताळे छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी अतिशय कडकडीत आहे आणि यामध्ये आपण रताळे सोडून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की आपल्याला हे रताळे शिजवायचे नाही आहे, फक्त 15 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. तर अर्धवट कच्चे आपल्याला हे रताळे ठेवायचे आहे. या प्रोसेसमध्ये लक्षात ठेवायचं, 15 मिनटं पण फार होऊन जातात. जर तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर एक शिट्टी घ्या आणि पातेल्यात करणार असाल तर 10 मिनटं याला ठेवायचे. फक्त कडकडीत पाण्यामध्ये 5 ते 10 मिनटं याला ठेवून बाहेर काढायचे, हे लक्षात ठेवा. आपल्याला याला शिजवायचं नाही आहे, अर्धवट कच्चे ठेवायचे अशा पद्धतीने. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर हे आपले रताळे छान असे अर्धवट वाफवले गेलेले आहे. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. रताळ्याचा शिरा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. 1 वाटी साखर, 15 ते 20, 20 ते 25 बदाम, 1 वाटी साईचं दूध, खोबरे, गूळ आणि इलायची. अशा पद्धतीने आपलं साहित्य कंप्लीट झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण येथे तूप हे वापरलेलं नाही आहे, तूप मी इथे स्किप केले, त्यासाठी त्या जागेवर मी साईचं दूध वापरलेलं आहे. तर आता चला पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर इथे मी रताळे छान असे वाफवून घेतलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवते, 5 ते 10 मिनटं मी गरम पाण्यात तसेच होऊ दिलेले आहे. आता हे काढून घेऊया. तर हे बघा मित्रांनो, सुरीच्या साहाय्याने हे आपल्याला दिसते की सुरीमध्ये कशा पद्धतीने फसत आहे. इतके हे कच्चे, थोडेसे मीडियम कच्चे ठेवलेले मी, कारण की आपल्याला याचा गाळ करायचा नाही आहे. जर गाळ केले तर हे चवीला हा शिरा छान लागत नाही, त्यामुळे आपण अर्धवट कच्चे ठेवलेले आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण शिरा बनवतो त्यावेळेस पण हा शिजतो. तर मित्रांनो, रताळ्याचं वरचं आवरण आपण काढून घेऊया. त्याचे जे साल आहे ते हाताच्या साहाय्याने आपण काढून घेऊया. तर रताळे अतिशय गरम असल्यामुळे आपल्याला हे पटापट साल काढता येत नसेल तर यासाठी मी एक नवीन ट्रिक सांगते, ती वापरा. तर मी इथे बटाटा शिलाईचं मशीन घेतलेलं आहे आणि त्यानुसार मी इथे शिलून घेणार आहे. तर मित्रांनो, काही वेस्ट जात नाही, फक्त वरचे साल हलक्या हाताने काढून घ्यायचे अशा पद्धतीने, व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने, कारण की आपलं काम पण सोपं होतं आणि रताळे हे पातळ असल्यामुळे त्याचे साल लवकर निघत नाही, त्यामुळे आपण अशा पद्धतीने याचे साल काढून घ्यायचे बटाट्यासारखे.
तर आपले रताळे छान असे सोलले गेलेले आहे आणि त्याचे पाठीमागची साईड पण आपण काढून घेणार आहोत, जेणेकरून शिरा करताना ती दाताखाली येणार नाही. आणि थोडेफार जर साल राहिले तर राहू द्यायचे. काही ठिकाणी रताळ्यांना कीडसुद्धा असते, तर तीसुद्धा काढून घ्यायची. आणि बघा, अशा पद्धतीने मी हे सगळं छान असं स्वच्छ केलेलं आहे. जेवढं जेवढं आपल्या सुरीच्या साहाय्याने वरचं आवरण निघत असेल तर तेही काढून घ्यायचं. तर मित्रांनो, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्ये मी एक गुळाचा खडा बारीक करून घेतला होता, तो टाकलेला आहे आणि खोबऱ्याचे तुकडे ॲड केलेले आहे. येथे मला थोडं हलकंसं गूळ हे मेल्ट करून घ्यायचं होतं, त्यामुळे आता यामध्ये थोडंसं दूध घालूया. आपण येथे एक वाटी दूध घेतलेलं आहे, तर ते संपूर्ण शिऱ्यामध्ये थोडं थोड्या प्रमाणात जाणार आहे, कारण की आपण येथे तुपाचा वापर केलेला नाही आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यानुसार आपण येथे दूध वापरणार आहे, तुपाच्या जागेवर आपण दूध वापरतोय. तर मित्रांनो, सात्विक पद्धतीने बनवते, त्याच्यामुळे थोड्याशा काही ट्रिक्स आहे, काही टीप आहे, ते लक्षात घ्या. तर यामध्ये मी किस ॲड केलेला आहे रताळ्याचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये साखर ॲड करायची आणि पुन्हा अर्धी वाटी दूध ॲड करायचं आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो, यामध्ये गूळ आणि साखर छान अशी मेल्ट व्हायला हवी आणि दुधाने छान असं याला वेगळा कलर आणि सुगंध आणि चव या 3-4 गोष्टी याच्यामुळे प्राप्त होतात. तर छान असं मिक्स करायचं आणि एकदम स्लो गॅसवर ठेवायचं. यामध्ये मी 3 इलायची ॲड करून घेणार आहे. तुम्ही येथे इलायची पावडरसुद्धा वापरू शकतात, पण मी येथे अख्खी इलायची घेतलेली आहे, कारण की अख्ख्या इलायचीने आणखी जास्त सुगंध वाढतो. यामध्ये मी 15 ते 20 बदाम घेतलेले आहे. हे बदाम छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि यामध्ये हे मिक्स करून घेऊया. तर आता हलक्या गॅसवर मी संपूर्ण प्रोसेस करून घेतलेली आहे, एकदम स्लो गॅसवर. आणि जे माझं उर्वरित दूध उरलेलं होतं वाटीमध्ये, तर ते घेतलेलं आहे आणि तेही याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर संपूर्ण प्रोसेसमध्ये मला 1 वाटी दूध लागलेलं आहे आणि तेही मी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ॲड केलेलं आहे. तर मित्रांनो, जे तुम्हाला जर तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता. अशा पद्धतीने हा शिरा कंप्लीट झालेला आहे. तर मी या स्टेजला या शिऱ्याला ठेवणार आहे. तुम्ही आणखी थिक करू शकतात आणि वेगवेगळे तुम्ही याच्यामध्ये काजू, बदाम वगैरे, पिस्ता वगैरे सुद्धा ॲड करू शकता. तर आता इथे आपला हा शिरा कंप्लीट झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही स्वीट डिश बनवूनसुद्धा खाऊ शकता आणि उपवासाला तर हा अप्रतिम असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.